चौघात
चौघात राय मिळून मिसरून अरविंद दादा चार चौघात, दादा चार चौघात, राय मिळून मिसरून अरविंद दादा चार चौघात.
चौघात. अरे घरी होती नाचारीजी, तुझ्या पायी आनंद होता, अरविंद दादा आनंद होता. घरी होती नाचारी गा, तुझ्या पायी आनंद होता,
होता होती नाचारी तुझ्या पायी आनंद होता, अरविंद दादा आनंद होता गा. घरी होती नाचारी तुझ्या पायी आनंद होता.
आनंद होता गा. अरे लाडाची तुझी सिरिया आपल्या सिरियल बोलवला, जाण हाय मला व गाडीवर पाणी वर सार घडीला, अव जाण हाय जल दिला उशीर कामाले झाला.
हो कमाय कमायले पाणी मग सार आंघोळीला, पाणी मग सार आंघोळीला, कमाय गाडीवर पाणी मग सार आंघोळीला.
सार अरे प्रेमाचे स्वामी राया, तपलं पाणी तुम्ही जे उठाना, थंड पाणी ठेवलं विसाना, रेशम काठी फुल प्याल नेसाना, लावून गंध कपाडी गाय जावे देवाच्या का दर्शना,
लाडाचे स्वामी राया तपलो पाणी तुम्ही देवाच्या हे लावून कपाळी हवे देवाच्या दर्शना, हवे देवाच्या दर्शना, लावून कपाळी हवे देवाच्या दर्शना.
दर्शना. अरे अरविंद दादाची याची बार देवा पूजा झाली, दादाची देवा पूजा झाली, होणार गती पुढे अरविंद दादा ऊन लागली गा,
लागाली गा अरे होणार गती पुढे अरविंद दादा उंदो लागली, माझे उंदो लागली गा. होणार गती पुढे अरविंद दादा उंदो
ऊन लागली गार. तुझ्या का सिरियन भोजनाशी वाढवलं ताट, अरविंदला आवाज दिला नीट, स्वामी राया यावे भोजन आले, आवाज द्यावे आपल्या रे बाळ आले, बाळ घेऊन बसला भोजन आले, आपल्या बाळाले बोलवला, पोट भरून आले जेव, नको बाळा राहू उपवाशी गाय,
वाढवलं ताट आवाज द्यावे बाळाला बोललाय नको बाळा राहू अरे वरून रे देव नको बाळा राहू उपवास, नको बाळा राहू उपवास, वरून रे देव नको बाळा राहू उपवास.
राहू उपवाशी रे. असे माझे स्वामी राया, कष्ट देवा करता तुम्ही फार, बाळाची चिंता मोठी फार, कस बाबा चालवता घर, अरे सदा करून विचार, देवा तुम्ही राहताजी बाहेर.
सदा करून विचार जेव्हा तुम्ही राजा बाजोर, जेव्हा तुम्ही राजा बाजोर, सदा करून विचार.
देवा तुम्ही राजा बाहेर.
रायता बाहेर. अरे तुझ्या का सिरियन हातामध्ये घेऊन पान पुडा, खरोखर सेवेले लागली कत्था आणि पान चुना लाग, आणि देऊन हातामध्ये विडा, पानाचा देऊन हातामध्ये विडा, बोल असा प्रेमाचा बोलला
हो देऊन पाण्याचा वेळा फुलोचा बोल प्रेमा फुलोचा प्रेमाचा बोलाला देऊन पाण्याचा वेळा फुलोचा प्रेमाचा बोलाला
बोलला. अरविंद घराले निघाला देवाय, अरविंद घरून निघाला, खरोखर गाडीवरी गेला, जाऊन गाडीत बसला, आपल्या स्त्रियाले बोलवला, लक्ष बा ठेवतो घराला, सिरिय मी जातो ग कामाला, बाळाले ठेवतो घराला, असा देवा घरून निघाला काय अरविंद घरून
करून निघाला या करून निघाला देवा करून निघाला करून निघाला
निघाला. दिवस लोटले देवा अरविंद दिवस लोटले, आणि कैसा अंतिघात झाला, तुझ्यावर काढ थोट बोला, फिकर नयती देवाला रे, फिकर नयती
नयोती देवाला या नयोती देवाला गाय नयोती देवाला नयोती देवाला
ती देवाला, दुबळा संसार गाय हाय म्हणे तानाची मना बाळ, कसा बरं होईन सांभाळ, याचा हाय दुबळा संसार, कसा देवा पडला बीमार रे, अरविंद पडला बीमार
बिमार पडला बिमार गाय देवा पडला बिमार देवा पडला बिमार
बीमार, पडत झडत चालला देवा हाय, येताना श्रीहन पायला, स्वामीचा नूर कोमावला, सुनका शिरे तू टाक पलंग बाजग, उषा कर लावय हली सेज, होत त्या बिमारीले तेज, अरविंदला नाही लागे निज देवा, अरविंदला नाही लागे
नाही लागे नाही लागे निज देवाय हरिला नाही लागे निज हरिला नाही लागे निज
निज. पडले विचारी काय, शिरिया पडली विचारी, अन देवा करे तुझे घाई, डॉक्टर बोलवा लहूलाई, डॉक्टर बोलला लहूलाई, दवा देण होत नाही काही, आली म्हणे स्वर्गाची चिठी गाय, काय करेल जडी बोटे,
बाटे चिटी आली देवा स्वर्गाची कुटी गा, आजो करेल जडी पोटी.
कोटी अरे अरविंद गा दादा सिरियले बलवले जवळ, सांगतला सारा माझ कुळ, हाय मने जाण्याची वेळ, सांभाळ मुला बाळाला, हाय मने जाण्याची वेळ.
सांगितला सारा मज आहे म्हणे जाण्याची वेळ. सामान मुला बाळा आहे म्हणे जाण्याची सामान मुला बाळाले, सामान मुला बाळाले आहे म्हणे जाण्याची वेळ, आहे म्हणे जाण्याची वेळ. सामान मुला बाळाला आहे म्हणे जाण्याची वेळ.
जाण्याची वेळ. अरे इतके शब्द ऐकिता शिर्या तुझी लढाले लागली, देवानं पण काही केलं, घर या मच बुडवल, होता आमचा पालनार गाय, अरविंद दादा जाते का स्वर्गाले गाय,
लढायला लागली आणि बरं काही केलं घर मजर बुडवल होता आमचा पालनार जाते का स्वर्गाले का. अरे होता आमचा पालनार अरविंद दादा जाते का स्वर्गाले, दादा जाते स्वर्गाले का. होता आमचा पालनार जी अरविंद दादा जाते स्वर्गाले.
जाते स्वर्गाले गाय. पाडून पडले बंधन, आकाशी वीज कडकडली, चकन देऊन खाली पडली, बिमारी अंगावर आली, होती देवाची गवीन गा, सिद्ध्या तुझी विधवा झाली गा,
अरे तुटून पडले बंधन आकाशी वीज कडकडली, चकाना देऊ खाली पडली, बिमारी अंगावर आली, होती देवाची गावीन झाली गा. होती देवाची गावीन गाय, तुझ्या तुझी विधवा झाली, तुझ्या तुझी विधवा झाली गा. होती देवाची गावीन तुझ्या तुझी विधवा झाली गा.
होती देवाची गावीन सिद्ध्या तुझी विधवा झाली गा. अरे गेला गेला म्हणते खरं नाही वाटे का कोणाला, कालच म्हणे बोलून गेला, असा कसा अंतिघात झाला, होता साराचा मिळून अरविंद कसा स्वर्गाले गेला,
गेला होता बरचा मिळून अरविंदा स्वर्गात गेला, दादा स्वर्गात गेला. होता स्वर्गा मिळून अरविंद स्वर्गात गेला.
गेला. गेला बाणीचा सरदार,
गेला बाणीचा सरदार गा, गेला देवा बाणीचा सरदार.
गेला बाणीचा सरदार, आणि अरविंद दादा सर्व रडते कुटुंब, अरविंद दादा सर्व रडते कुटुंब,
दादा सर्व रडे कुटुंब, अरविंद दादा सर्व रडते कुटुंब, अरविंद दादा सर्व रडते कुटुंब गा.
हो हो
अरविंद दादा कुटुंब
सर्व रडते कुटुंब, भरला मायाचा बाजार,
भरला मायाचा बोजर गा,
लेका तुझा रडे मुर मुर.
सर्व रोडे मुर मुर.
आणि अरविंद दादा आणि कसा सोडून माया झाड, अरविंद दादा गेला सोडून माया झाड,
अरविंद दादा गेला सोडून माया जाळगा, अरविंद दादा गेला सोडून माया जाळ.
माया झाड. किती गाऊ ग तुझ्या गुणा,
गाऊ रे तुझ्या गुन्हा, अरविंद गाऊ गा तुझ्या गुन्हा,
अरविंद दादा गाऊ ग तुझ्या गुणा,
अरविंद दादा गाऊन तुझ्या गुन्हा.
आणि सर्वा जडून झाला पुन्हा काय अरविंद दादा, अरविंद दादा सर्व जळून झाला चुना, सर्व जळून झाला चुना,
अरविंद दादा अरविंद दादा सर्व जळून
झाला चुना. अरविंद दादा सर्व जळून झाला चुना, सर्व जळून झाला चुना, सर्व जळून झाला चुना,
अरविंद दादा अरविंद दादा अरविंद दादा सर्व जळून
झाला चुना. आठवण येते पुन्हा पुन्हा,
आठवण येते पुन्हा पुन्हा,
नाही देवा डोळ्यानं दिसला पुन्हा,
नाही देवा डोळ्यानं दिसला पुन्हा.
अरविंद दादा तुझा मंडप दिशे चुना, अरविंद दादा तुझा मंडप दिशे चुना,
अरविंद दादा तुझा मंडप दिसे चुना, अरविंद दादा तुझा मंडप
दिशे चुना. तुझी बहु केली जतन,
तुझी बहु केली जतन
अन तुझी बहु केली जतन,
तुझी बहु केली जतन.
अन अरविंद दादा शेवटी नेला पिंजऱ्यातून, अरविंद दादा शेवटी नेला पिंजऱ्यातून, शेवटी नेला पिंजऱ्यातून,
अरविंद दादा अरविंद दादा
शेवटी नेला पिंजऱ्यातून. अकर माशाचे कारण,
कर माशाचे कारण
म्हणून केली आठवण,
म्हणून केली आठवण.
अन अरविंद दादा मोठ्या आनंदानं येतो, अरविंद दादा मोठ्या आनंदानं येतो,
दादा मोठ्या आनंदानं येतो, अरविंद दादा मोठ्या आनंदानं येतो.
अरविंद दादाच्या नावानं,
अरविंद दादाच्या नावानं
पारशी उघडावे चंदन,
पारशी उघडावे चंदन,
अन सावर शीतल करा मन,
सावर शीतल करा मन.
अरे अरविंद दादा तुले ओवाळे कोण कोण, अरविंद दादा तुले ओवाळे कोण कोण, तुले ओवाळे कोण कोण, तुले ओवाळे कोण कोण, तुले ओवाळे कोण कोण,
अरविंद दादा अरविंद दादा अरविंद दादा अरविंद दादा
तुले ओवाळे कोण कोण,
अरविंद दादा तुले ओवाळे कोण कोण, अरविंद दादा
तुले ओवाळे कोण कोण.
होता भरल्या होता भरल्या कुटुंबाचा,
कुटुंबाचा, मोठ्या देवा माया कौतुकाचा,
मोठ्या माया कौतुकाचा.
अरविंद दादा होता सर्वाच्या लाडाचा, अरविंद दादा होता सर्वाच्या लाडाचा,
अरविंद दादा होता सर्वाच्या लाडाचा, अरविंद दादा होता सर्वाच्या
लाडाचा. अरे ओवाळा देवा ओवाळा,
ओवाळा देवा ओवाळा,
अरे जीवाचा जीवाळा अरविंद दादा ले ओवाळा, जीवाचा जीवाळा अरविंद दादा ले ओवाळा, जीवाळा अरविंद दादा ले ओवाळा, जीवाचा जीवाळा अरविंद दादा ले ओवाळा.
जीवाचा दुर्गा.
थांबून घ्या.